नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या चॅनलवर दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी सराव प्रश्नसंच सिरीज सुरू आहे, ज्यामध्ये आपण आज प्रश्नसंच क्रमांक सोळा पाहणार आहोत. तर मित्रांनो, त्या अगोदर एक सूचना आहे की जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करताय तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, यामधून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्याचबरोबर या व्हिडिओच्या शेवटी आम्ही एक प्रश्न विचारतो, याचं बरोबर उत्तर देणाऱ्या विद्यार्थ्यांचे नाव आपण पुढच्या भागामध्ये अनाऊन्स करत असतो. तर मित्रांनो, आता पाहूयात आपण मागच्या भागातील प्रश्न. मागच्या भागातील प्रश्न होता, सध्या महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? आता मित्रांनो, सध्या महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत यू पी एस मदान. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन तीन यू पी एस मदान. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये निवडणूक आयोगाची स्थापना कधी झाली? महाराष्ट्रामध्ये निवडणूक आयोगाची स्थापना ही एकोणीसशे चौऱ्याण्णवला झाली होती. ठीक आहे, राज्य निवडणूक आयोगाची स्थापना एकोणीसशे चौऱ्याण्णव. तर मित्रांनो, जो भारतीय निवडणूक आयोग आहे त्याचे अध्यक्ष कोण आहेत किंवा त्याचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? राजीव कुमार आहेत. ठीक आहे, हे प्रश्न लक्षात ठेवा. तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर दिलं होतं हेमराज सूर्यवंशी, अहेर नागनाथ, पूनम नवाळे, कुमार सानू, ऋतुजा गायकवाड, प्रदीप वाघमारे, दिल तुमसरे आणि स्वप्नाली दळवी. तर या सर्वांचं अभिनंदन. आता पाहूयात आजचे प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, खालीलपैकी कोणता पर्याय योग्यरित्या जुळत नाही? ए रत्नागिरी हापूस आंबे. मित्रांनो, कोकणच्या ठराविक भागामध्ये हापूस आंबे मोठ्या प्रमाणात आढळतात, तसेच त्यामध्ये रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे दोन जिल्हे प्रामुख्याने आहेत. तर मित्रांनो, पहिली जोडी बरोबर आहे. दुसरी जोडी पहा, छत्रपती संभाजीनगर हिमरू शाली. मित्रांनो, हिमरू शाली आहेत त्या छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणात तयार केले जातात, म्हणजे या ठिकाणी बी जोडी देखील बरोबर आहे. सी पहा, महाबळेश्वर गोदावरी. मित्रांनो, गोदावरी नदी आहे ती नाशिक या जिल्ह्यातून वाहते, तर ती महाबळेश्वरपर्यंत येते का? नाही येत आहे, म्हणजे ही तिसरी जोडी आहे ती चुकीची आहे, म्हणजे सी हे चुकलेलं आहे. ठीक आहे, आणि डी पहा, गागोडे रायगड. मित्रांनो, गागोडे रायगड हे काय विनोबा भावे यांचं जन्मगाव आहे, म्हणजे या ठिकाणी ए बी आणि डी या तीन जोड्या बरोबर आहेत, तर सी ही जोडी चुकलेली आहे, म्हणून आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन सी योग्यरित्या जुळत नाही. प्रश्न क्रमांक दोन, लोकमान्य टिळक स्मारक कोणत्या शहरात आहे? आता मित्रांनो, लोकमान्य टिळकांचं स्मारक बहुतेक ठिकाणी आहे. ठीक आहे, परंतु त्या ठिकाणी विचारलेला प्रश्न कशाबद्दल आहे? तर मित्रांनो, विचारलेला प्रश्न आहे त्यांच्या घराबद्दल. लोकमान्य टिळकांचं स्मारक, त्यांचं घर हे रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या ठिकाणी जतन करून ठेवण्यात आलेलं आहे. ठीक आहे, चिखली या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला होता, म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? त्यांचं स्मारक कोणत्या ठिकाणी आहे? रत्नागिरी या ठिकाणी आहे. ऑप्शन डी आपलं उत्तर आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक तीन, रत्नागिरी जिल्ह्यातून रायगडला जाताना कोणता घाट लागतो? मित्रांनो, आपल्याला महाराष्ट्रातील खास करून कोकणातून पश्चिम महाराष्ट्राला जोडणारे घाट माहीत असले पाहिजेत. तर त्या ठिकाणी मित्रांनो, या ठिकाणी दिलेला घाट पहा, आंबा घाट आहे तो कोल्हापूर आणि रत्नागिरी या दोन जिल्ह्यांना जोडतो. कशेडी घाट आहे तो रत्नागिरी आणि रायगड या दोन जिल्ह्यांना जोडतो. कुंभार्ली घाट आहे तो सातारा आणि रत्नागिरी म्हणजेच कराड आणि चिपळूण या दोन शहरांना जोडतो. त्याचबरोबर बोर घाट आहे तो मित्रांनो मुंबई आणि पुणे या शहरांना जोडतो. म्हणजे या ठिकाणी रायगड आणि रत्नागिरीला जोडणार कोणता आहे तर कशेडी घाट आहे. म्हणजे ऑप्शन बी आपलं उत्तर असेल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चार, सुवर्णदुर्ग किल्ला कोणत्या शहराजवळ आहे? आता मित्रांनो या ठिकाणी शहर विचारलेलं आहे. सुवर्णदुर्ग किल्ला आहे तो रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली या शहराजवळ आहे. ठीक आहे. आणि हा काय जलदुर्ग आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन ए दापोली या शहराजवळ आहे आणि रत्नागिरी या जिल्ह्याजवळ आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पाच, विनायक दामोदर सावरकर यांचा जन्म कुठे झाला? आता मित्रांनो विनायक दामोदर सावरकर यांचा जन्म नाशिकमधील भगूर या ठिकाणी झाला होता. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन बी नाशिक जिल्ह्यामध्ये झालेला आहे आणि गाव कोणतं होतं? भगूर. ठीक आहे. तर मित्रांनो त्यांनी मित्रमेळा, अभिनव भारत यांसारख्या संघटनांची स्थापना केली होती. त्याचबरोबर अखिल भारतीय हिंदी महासभेची देखील स्थापना केली होती. या गोष्टी लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक सहा, रत्नागिरी जिल्ह्यात किती विधानसभा मतदारसंघ आहेत? मित्रांनो रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकूण पाच विधानसभा मतदारसंघ आहेत. म्हणजे ऑप्शन ए आपलं उत्तर असेल. ते कोणते कोणते आहेत? गुहागर, चिपळूण, दापोली, रत्नागिरी, राजापूर हे पाच विधानसभा मतदारसंघ रत्नागिरी जिल्ह्यात आहेत. प्रश्न क्रमांक सात, क्षेत्रफळानुसार महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? मित्रांनो क्षेत्रफळानुसार महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा आहे अहमदनगर, ज्याला आपण आता पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर या नावाने ओळखतो. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन बी अहमदनगर. ठीक आहे. तर मित्रांनो मुंबई शहर हा महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने मुंबई शहर हा महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा आहे, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक आठ, चपरारा अभयारण्य कुठे आहे? मित्रांनो चपरारा अभयारण्य आहे ते गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? Option D. याची स्थापना मित्रांनो एकोणीसशे शहाऐंशी साली करण्यात आली होती. तसेच याला प्रशांत धाम या नावानं देखील ओळखलं जातं. ठीक आहे, या गोष्टी लक्षात ठेवा, स्थापना, जिल्हा आणि त्याचं दुसरं नाव. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो आपण पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी फक्त एकोणपन्नास रुपयांमध्ये दहा सराव प्रश्नपत्रिकांचा संच घेऊन आला आहोत, ज्यामध्ये आपल्याला पोलीस भरतीसाठी दहा प्रश्नपत्रिका, त्याचबरोबर अत्यंत दर्जेदार आणि बिनचूक स्पष्टीकरण असलेल्या दहा उत्तरपत्रिका मिळतील, जेणेकरून तुम्हाला प्रश्न सोडवता येतील आणि आपला अभ्यास तपासता येईल. त्याचबरोबर स्पष्टीकरण आणि उत्तरं पाहून तुम्हाला त्या प्रश्नाचा सराव देखील करता येईल, जेणेकरून त्या प्रश्नाबद्दल इतर कोणताही प्रश्न भविष्यात आला तर त्यांचा सराव तुमच्याकडून व्यवस्थित झालेला असेल. तर मित्रांनो हे सर्व तुम्हाला मिळणार आहे फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये, म्हणजे एक प्रश्नपत्रिका पाच रुपयापेक्षा कमी किमतीमध्ये तुम्हाला मिळत आहे. मित्रांनो जर तुम्हाला हा पोलीस भरती प्रश्नपत्रिका संच घ्यायचा आहे तर काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून टेलिग्रामवर आम्हाला मेसेज करायचा आहे. आपल्या या प्रश्नसंचाची डेमो प्रश्नपत्रिका आपल्याला अगदी फ्रीमध्ये देण्यात येईल. प्रश्नपत्रिका आणि स्पष्टीकरण पाहिल्यानंतर जर तुम्हाला डेमो प्रश्नपत्रिका आवडली आणि तुम्हाला प्रश्नपत्रिका संच घ्यायचा असेल तर तो तुम्ही फक्त एकोणपन्नास रुपयांचं पेमेंट आम्हाला करून विकत घेऊ शकता.
आता पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक नऊ, बक्सारची लढाई कधी झाली? मित्रांनो, बक्सारची लढाई आहे ती बावीस ऑक्टोबर सतराशे चौसष्ट रोजी इंग्रज सेनापती हेक्टर मनरो आणि बंगालचा नवाब मीर कासिम यांच्यामध्ये झाली होती. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय आहे? बावीस ऑक्टोबर सतराशे चौसष्ट, ऑप्शन बी आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, यामध्ये इंग्रजांचा विजय झालेला होता आणि मीर जाफर सॉरी आणि मीर कासिमला पदावरून दूर करून त्या जागी मीर जाफर याला नवाब बनवण्यात आलं होतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक दहा, आधुनिक भारताचा जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? मित्रांनो, आपल्या सर्वांना याचं उत्तर माहीत असेल, राजा राम मोहन रॉय यांनी केलेल्या सुधारणांचा विचार करता यांना आधुनिक भारतात जनक या नावाने ओळखलं जातं. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन बी राजा राम मोहन रॉय यांना आधुनिक भारतात जनक म्हणून ओळखलं जातं. त्याचबरोबर मित्रांनो, त्यांना प्रबोधन काळाचे पितामह या नावाने देखील ओळखलं जातं. त्यांनी काय काय केलं होतं? तर त्यांनी वृत्तपत्र सुरू केली, अनेक संघटना स्थापन केल्या. त्यापैकी महत्त्वाच्या कोणत्या आहेत? ब्राह्मो समाज, आत्मीय सभा इत्यादी. प्रश्न क्रमांक अकरा, रामकृष्ण मिशन या धर्मसंस्थेची स्थापना कोणी केली? मित्रांनो, रामकृष्ण मिशन या धर्मसंस्थेची स्थापना आहे ती रामकृष्ण परमहंस यांच्या विचारांचा प्रसार करण्यासाठी करण्यात आली होती आणि ती रामकृष्ण परमहंस यांचे पहिले शिष्य स्वामी विवेकानंद यांनी केली होती. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन बी स्वामी विवेकानंद रामकृष्ण मिशनची स्थापना केली होती. तर मित्रांनो, याची स्थापना स्वामी विवेकानंद यांनी अठराशे सत्त्याण्णव साली केली होती. कधी? अठराशे सत्त्याण्णव साली केली होती. ठीक आहे, लक्षात ठेवा. आणि कुठं केली होती? तर कलकत्ता या ठिकाणी केली होती. प्रश्न क्रमांक बारा, चंपारण्यमधील शेतकऱ्यांचा लढा डॅश डॅशशी संबंधित होता. आता मित्रांनो, शेतकऱ्यांचा लढा म्हटल्यावर कशाशी संबंधित असेल? शेतसारा संबंधी असेल किंवा सक्तीच्या पिकांबद्दल असेल. ठीक आहे, तर या ठिकाणी चंपारण्य हे बिहारमधील ठिकाण आहे आणि या ठिकाणी लोकांना निळीचे उत्पादन घेण्यासाठी जबरदस्ती केली जायची, त्यांना पैसे दिले जायचे आणि निळीचे उत्पादन घेण्यासाठी भाग पाडलं जायचं. मग यासाठी मित्रांनो, महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे सतरा साली चंपारण्य या ठिकाणी शेतकऱ्यांनी उठाव केला होता. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन डी नीळ. नेतृत्व कोणी केलं? महात्मा गांधी. ठीक आहे, आणि वर्ष काय होतं? एकोणीसशे सतरा. तर मित्रांनो, चंपारण्य कुठे आहे? बिहारमध्ये आहे इत्यादी गोष्टी लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक तेरा, आकाशवाणी ही कविता कोणी लिहिली? आता मित्रांनो, आकाशवाणी कविता आहे ती रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिली होती. ऑप्शन डी आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, ते का लिहिली होती? तर कलकत्त्यामध्ये एक रेडिओ स्टेशन सुरू होत होतं, त्याचं नाव काय होतं? Short wave service. तर यासाठी त्यांनी आकाशवाणी ही कविता लिहिली होती. प्रश्न क्रमांक चौदा, खालीलपैकी सर्वात जुनी कोणती घटना आहे? आता मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला एम पी चा प्रश्न असता तर कसा विचारला असता? खालील घटना कालानुक्रमे लावा. त्याचप्रमाणे हा प्रश्न सोडवायचा आणि सर्वात पहिली घटना कोणती आहे ते सांगायचं आहे. मग या ठिकाणी पहा, अमेरिकन राज्यक्रांती होती किंवा अमेरिकन क्रांती होती, एक ही कधी झाली होती? सतराशे पंच्याहत्तर ते सतराशे त्र्याऐंशी दरम्यान झाली होती. ठीक आहे, सतराशे त्र्याऐंशी लिहूया आपण. फ्रेंच राज्यक्रांती झाली होती ती सतराशे एकोणनव्वद साली झाली होती, सतराशे एकोणनव्वद लिहूया. रशियन राज्यक्रांती झाली होती ती एकोणीसशे सतरा साली झाली होती. ठीक आहे, एकोणीसशे सतरा. आणि विश्वयुद्ध होतं पहिलं ते एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे एकोणीस या काळात झालं होतं. म्हणजे या ठिकाणी सर्वात जुनी घटना कोणती? अमेरिकन क्रांती. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन ए अमेरिकन क्रांती, कधी? सतराशे त्र्याऐंशी. प्रश्न क्रमांक पंधरा, भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक कोणती? आता मित्रांनो हा प्रश्न कितीतरी वेळा आला असेल, सर्वांना याचं उत्तर माहीतच आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया, म्हणजे ऑप्शन ए आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो याबद्दल आणखी माहिती काय घ्यायची आहे, याची स्थापना कधी झाली? तर सुरुवातीला मित्रांनो याची बँक ऑफ कोलकाता या नावानं अठराशे सहा साली स्थापना झाली. पुढे एकोणीसशे एकवीस साली याची स्थापना इम्पिरियल बँक म्हणून झाली आणि त्यानंतर एकोणीसशे एकोणपन्नास साली हिचं नाव बदलून स्टेट बँक ऑफ इंडिया करण्यात आलं. ठीक आहे, आणि त्यानंतर एकोणीसशे पंचावन्न साली या बँकेचं राष्ट्रीयकरण करण्यात आलं. त्यामुळे लक्षात ठेवा, काय काय लक्षात ठेवायचं आहे, स्थापना अठराशे सहा बँक ऑफ कोलकाता, एकोणीसशे एकवीस इम्पिरियल बँक, एकोणीसशे एकोणपन्नास स्टेट बँक ऑफ इंडिया आणि एकोणीसशे पंचावन्नला राष्ट्रीयकरण. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर क्विजच्या माध्यमातून पोलीस भरतीसाठी सराव प्रश्नोत्तरे टाकण्याची व्यवस्था केली आहे, ज्यामध्ये आपल्याला पोलीस भरतीसाठी दिवसाला कमीत कमी शंभर प्रश्नाचा सराव करता येईल. म्हणजे जर पोलीस भरतीची परीक्षा तुमची जर एका महिन्यात झाली तर तुम्हाला तीन हजार प्रश्नाचा सराव करता येईल, दोन महिन्यात झाली तर सहा हजार प्रश्नाचा सराव करता येईल. तर मित्रांनो जर तुम्हाला दररोज शंभर प्रश्न सोडवायचे आहेत तर काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे आणि क्विजच्या स्वरूपात प्रश्नोत्तरे सोडवायचे आहेत. प्रश्न क्रमांक सोळा, रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडा. एक आठ नऊ डॅश डॅश पंचवीस दोनशे सोळा एकोणपन्नास. आता या ठिकाणी पहा, एकचा वर्ग एक, दोनचा घन आठ, ठीक आहे, दोनचा घन आठ, नंतर तीनचा वर्ग नऊ, नंतर चारचा घन चौसष्ट, नंतर पाचचा वर्ग पंचवीस, सहाचा घन दोनशे सोळा आणि सातचा वर्ग एकोणपन्नास. याप्रमाणे क्रम आहे, क्रम आहे. म्हणजे एका पदाचा वर्ग घेतलेला आहे तर पुढच्या पदाचा काय घेतलेला आहे, घन घेतलेला आहे. मग या ठिकाणी तिसऱ्या ठिकाणी चारचा घन येतोय, किती येतो चौसष्ट. म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे, ऑप्शन ए चौसष्ट हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सतरा, पुढील मालिकेतील चुकीचे पद ओळखा. A C B D E G F H I K J L M O N P P Q R S. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, पहिला आणि चौथं पद तर क्रमानं आहे, परंतु दुसरं आणि तिसरं पद आहे ते एकमेकांची जागा घेत आहे. म्हणजे दोन नंबरचं पद आहे तीन नंबरला लिहिलंय आणि तीन नंबरचं आहे ते दोन नंबरला लिहिलंय. या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी असं झालेलं आहे, परंतु पी क्यू आर एस आहे ते योग्य क्रमानं दिलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी पी क्यू आर एस हे या गटात बसत नाहीये. म्हणजे आपलं उत्तर काय असेल, option C P Q R S हे चुकीचे पद आहे किंवा या गटात न बसणारे पद आहे.
प्रश्न क्रमांक अठरा, विसंगत पर्याय ओळखा. अकरा, तेरा, पंधरा, सतरा. आता मित्रांनो आपल्याला माहित असेल मूळ संख्या काय असतात. ज्या संख्यांना इतर कोणत्याही संख्येने भाग जात नाही त्यांना मूळ संख्या म्हटलं जातं. आणि संयुक्त संख्या म्हणजे काय, ज्या संख्येला त्या संख्येव्यतिरिक्त इतर संख्यांनी भाग जातो त्याला संयुक्त संख्या म्हटलं जातं. मग या ठिकाणी अकरा, तेरा आणि सतरा या काय आहेत, मूळ संख्या आहेत. तर पंधरा ही संयुक्त संख्या आहे, कारण पंधराला तीन ने पाच ने भाग जातो. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल, ऑप्शन सी पंधरा. प्रश्न क्रमांक एकोणीस, जर पांढऱ्याला निळा म्हटले, निळ्याला लाल म्हटले, लालला पिवळा म्हटले, पिवळ्याला हिरवा म्हटले, हिरव्याला काळा म्हटले, काळ्याला जांभळा म्हटले, तर मानवी रक्ताचा रंग कोणता? आता मित्रांनो मानवी रक्ताचा रंग आपल्याला माहित आहे कोणता आहे, लाल आहे. आणि या ठिकाणी लालला काय म्हटलंय, पिवळा म्हटलेला आहे. म्हणजे या ठिकाणी ऑप्शन सी पिवळा हे आपलं उत्तर असणार आहे. मानवी रक्ताचा रंग पिवळा असेल. प्रश्न क्रमांक वीस, एका निवडणुकीत आठ टक्के मतदारांनी मतदान केले नाही. या निवडणुकीत फक्त दोनच उमेदवार होते. निवडून आलेल्या उमेदवारास एकूण मतांचे अठ्ठेचाळीस टक्के मते मिळून त्याने अकराशे मतांनी दुसऱ्या उमेदवाराचा पराभव केला. तर मतदारसंघात एकूण मतदार किती होते? आता मित्रांनो या ठिकाणी एकूण मतदारांपैकी आठ टक्के मतदारांनी मतदान केलं नव्हतं, म्हणजे मतदान केले किती टक्क्यांनी, ब्याण्णव टक्के मतदारांनी मतदान केलं. ठीक आहे, तर मित्रांनो या ब्याण्णव पैकी अठ्ठेचाळीस टक्के मते पहिल्या उमेदवाराला मिळाली. किती मिळाली? अठ्ठेचाळीस टक्के. मग उरलेली मतं किती होती? ब्याण्णव वजा अठ्ठेचाळीस बरोबर चव्वेचाळीस. ठीक आहे, मग मित्रांनो अठ्ठेचाळीस आणि चव्वेचाळीस मध्ये फरक कितीचा आहे? चार टक्केचा आहे. आणि हे चार टक्के म्हणजे काय आहेत? हे अकराशे आहेत. मग मित्रांनो चार टक्के बरोबर अकराशे असतील तर शंभर टक्के बरोबर किती हे आपल्याला काढायचं आहे. मग कसं करतो आपण नेहमीप्रमाणे, अकराशे भागिले चार बरोबर एक्स भागिले शंभर. चार टक्के बरोबर अकराशे तर शंभर टक्के बरोबर एक्स. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा शंभर आहे ते इकडे येईल गुणाकारामध्ये, म्हणजेच एक्स बरोबर काय येतं, एक्स बरोबर अकराशे गुणिले शंभर भागिले चार. चारने शंभरला भाग जातोय, चार एके चार आणि पंचवीस चौक शंभर, म्हणजेच एक्स बरोबर अकराशे गुणिले पंचवीस म्हणजेच किती, शून्य शून्य पंचवीस एके पंचवीस हातचाला दोन, पंचवीस एके पंचवीस, पंचवीस दोन सत्तावीस, म्हणजे सत्तावीस हजार पाचशे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, एकूण मतदार किती होते, सत्तावीस हजार पाचशे होते. ऑप्शन डी आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो आजसाठी फक्त एवढंच. आता पाहूयात आजचा सराव प्रश्न. प्रश्न काय आहे, क्षेत्रफळानुसार महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा कोणता आहे? जर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित पाहिला असेल तर तुम्हाला याचं उत्तर नक्की येईल. त्याचबरोबर जर तुम्ही या प्रश्नाचं उत्तर योग्य दिलं तर तुमचं नाव पुढच्या व्हिडिओमध्ये अनाऊन्स करण्यात येईल. त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित पहा आणि या प्रश्नाचं उत्तर द्या. आता विद्यार्थी मित्रांनो वेळ झाली आपली जाण्याची. आजसाठी फक्त एवढंच. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर आपले मित्र मैत्रिणी यांच्यासोबत देखील शेअर करा. तसेच टेलिग्राम चॅनलवर क्विजच्या माध्यमातून दररोज शंभरपेक्षा अधिक प्रश्न सोडवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि क्विजच्या माध्यमातून सराव करा. त्याचबरोबर याच प्रकारे व्हिडिओ पाहून पोलीस भरती आणि इतर स्पर्धा परीक्षांचा सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर चॅनलवर अपलोड करण्यात आलेले व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.